आय छकुली.
तरी त्यालाच घेतलंय का
घे ना.
ये शंभू.
जा. कोणाला कोणाला बाप्पा? दादान पाहिलंच नव्हतं तुला.
अरे व्लॉग सुरू आहे मम्माचा. खोबऱ्याला झालाय ना.
एकाहून वाळला एवढा ह्यो.
अरे याची हाईट वाढेल.
वाळला काऊन? वाळला काऊन झालाय?
साक्षी माऊ कुठे? साक्षी माऊ.
चाची माऊ नाही, हे बघ दीदी बघ दीदी.
हाय हॅलो नमस्कार, मी जया तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका मराठी ब्लॉग चॅनलवरती आणि नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, तुम्ही आत्ता बघितलंच असेल की आज मी म्हणजे 4-5 दिवस झाले माहेरी आलेली होते आणि त्याच्यानंतर माझी बहीणसुद्धा आली. तर त्याला आम्ही 12 दिवसाचं होतं तेव्हा बघितलेलं होतं. तर त्याच्यानंतर आज बघतोय आता तो झालेला आहे 9 महिन्याचा. तर सगळ्यांनाच त्याला बघून खूप आनंद झाला होता. मम्मीने पण त्यांच्यावरून ते भाकर तुकडा ओवाळतात ना, ते ओवाळून टाकलं होतं. आणि मग नंतर जेवणं वगैरे झाले, ते काय मी शूट केलेलं नाही आहे. रस पापड्या सगळं, पुरणाची पोळी मम्मीने सगळं करून ठेवलं होतं. आणि त्यानंतर मग आम्ही आलो 5-5:30च्या दरम्यान संध्याकाळी शॉपिंग करण्यासाठी. तर आम्हाला दोघींना पण साड्या घ्यायच्या होत्या, दोघी बहिणी बहिणींना. तर मग आम्ही मुलांची पण शॉपिंग केली आणि आमच्या पण साड्या घेतल्या. तर हरिओम टेक्स दुकान आहे आमच्या रामनगरच्या स्टॉपवर, हरिओम नाव आहे त्या दुकानचं. तर तिथं म्हणजे चांगले कपडे भेटतात. तर बघा, इथं वरती लहान मुलांचे कपडे असतात आणि खाली साड्या. तर म्हणलं अगोदर लहान मुलांचे कपडे बघून घ्यावा आणि मग नंतर त्यांना घरी काढून द्यावा आणि मग आपल्या साड्यांचीही शॉपिंग करावी. तर इथं आम्हाला काही म्हणजे दाखवायलाच नव्हतं कोणी, कपडे चांगले होते पण दाखवायला तिथं सध्या माणसं नव्हती, त्याच्यामुळं.
हे लय चांगलं झालंय.
तक्षशिला पैठणी.
ताई, श्रीला सांग ना शंभूला असं उचलायला ताई.
खेळू दे असंच आता खालीच खेळू दे बाळा.
बोटात बोट जाते त्याचं बॉक्स मध्ये.
770 रुपये.
त्यांना सांगितलं 1000पर्यंत दाखवा म्हणलं.
तक्षशिला पैठणी.
ते दाखवा.
तर आम्ही, माझी मावशी, माझी मम्मी, मी आणि माझी बहीण, आम्ही चौघीजणी साड्या घेण्यासाठी गेलो होतो आणि नंतर साड्या वगैरे घेतल्या.
तर बघा, हा आज मी जाणार आहे घरी, तर घर म्हणजे सासरी. तर त्या दिवशीचा ब्लॉग आहे म्हणजे आजचा, आणि तो होता 4-5 दिवसाच्या अगोदरचा ब्लॉग. तर बघा, आता आम्ही चाललेलो आहे आमच्या घरी. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर संभाजीनगरवरून मी आता चालले आहे रिसोडला. तर बघा, रात्री असा खूप जोरदार पाऊस पडलेला होता आणि वातावरण पण सगळीकडे थंड झालेलं होतं. आणि अगोदर जे दिसलं मंदिर ते चिकलठाण्याचं राम मंदिर आहे. आणि हा आहे समृद्धी महामार्गावरचा रोड. तर बघा किती छान असं आजूबाजूने पण तिथं डोंगर आहे. तर त्या रोडवरती गेलं तर खूप छान असा प्रवास करायला वाटतं, की असं वाटतं म्हणजे प्रवास करतच राहावं, हवा वगैरे, जास्त गर्दी नाही, काही नाही. तर बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आजचं वातावरण पण बघा किती पाऊस झालेला होता. तर सगळीकडे झालेला होता हा रात्रीचा पाऊस. तर मधात आम्ही इथं थांबलो होतो नाश्त्यासाठी. समृद्धी महामार्गावरून उतरल्याच्या नंतर दुसर बीडवर हा इथं एक स्टॉप असतो, नाश्त्याला गाडी थांबते. तर बघा, इकडे पण पाऊस खूप झालेला होता, चिखल तुम्ही बघूच शकता, शेतातले पण वातावरण बघा. तर आम्ही काही नाश्ता केला नाही, जे सोबत आणलं होतं तर त्याच्यातलंच थोडंसं खाल्लं. आणि आर्यन बघा कसा गाडीमध्ये बसलेला आहे. तर प्रवास करून करून मुलं पण खूप बोर होतात. तर आता नाश्ता झाल्याच्या नंतर आम्ही निघालो. तर घरी आम्ही पोहोचलो 1 वाजता. तर त्याच्यानंतर मग थोडंसं बसलो, आमच्या ताई पण आलेल्या होत्या, नणंदबाई. तर त्याच्यानंतर मग जेवणं वगैरे केले आणि मग लागलं आपल्या नेहमीच्याच कामासाठी. तर घरी आलं की काम करावंच लागणार आहे. आणि बघा, आमच्या श्रीनं आणलेला होता पिझ्झा त्याच्या आत्याकडून पैसे घेऊन. आणि इकडं माझा चालू होता स्वयंपाक पण करणं. तर हा पिझ्झा पण खूप छान होता.
झाली आपली कामाला सुरुवात.
तर तो होता पनीर पिझ्झा आणि खूप छान होता पनीर पिझ्झा खायला.
नाही खायचं तुम्हाला, राहू दे.
मी आज पहिल्यांदाच खाल्ला, पण खूप छान लागला.
एक तुकडा आम्हाला टेस्ट नको का? नाही, टेस्ट नाही.
खाऊन तर बघू दे कसं आहे तर.
तर या तुम्ही पण खायला.
काय नाही, कोणी नाही म्हणत.
ते टाक गौरी, गौरी चिली फ्लेक्स टाक.
हा, आणि त्यावेळेस कोण नाही म्हणत.